आता कायदा तो करतो आहे आता तो तेच ना ते शिक्षण थोडंसं कमी असलं काय आणि शिक्षणापेक्षाही माणसाने सुसंस्कृत असलं पाहिजे असं काही नाही शिक्षण असं या माहितीप्रमाणे अनेक आमच्या गावचे मंडळी जे आहेत कदाचित शिक्षण नसेल पण सुसंस्कृत कोणाला कसं मान सन्मान द्यावा काय करावं हे सगळं ते सांभाळतात आता ते सुद्धा नसेल आणि आता त्यांचे आजूबाजू सगळे मित्र मित्र आपण बघितले कोण पिस्तोलवाले आहेत कोण काय आहेत कोण काय आहेत कोण काय आहेत बेकायदा पिस्तोल सगळ्यांना परवाच्या दिवशी बातमी आली होती दोनशे बेकायदा आयात जालना मध्ये झालेली आहे दोनशे आता तिकडचे वाळूवाले माफिया आमचं हीच मंडळी जवळपास जवळ असली तर मग ते, ते काय शिकणार वादाचं एंड काय तर आम्ही असं कुठल्या परिस्थितीमध्ये आहे आम्ही मराठा समाजाला विरोध केला का नाही मराठा आरक्षणाला विरोध केला का नाही मराठा आरक्षण द्या वेगळं द्या एवढंच आम्ही म्हणतो आज सुद्धा शेड्यूल कास्ट असेल शेड्यूल ट्राईब असेल ते कुणाला आतमध्ये घेतात का नाही तर आमचं अजून झालं नाही बरोबर तुम्ही कुठे तसं इथे सुद्धा तेच आहे इथे तर तीनशे चौऱ्याहत्तर जाती चोपन्न टक्के ओबीसी लोक आहेत आता याच्यामध्ये जर स्मरण समाज आला तर लहान समाजाला काय भेटणार नाही बरं याच्यामध्ये फार लहान लहान समाजच आहे एक छवन भुजबळ दिसला म्हणजे सगळे माळी श्रीमंत झाले आणि एक मुंडे दिसला म्हणजे सगळे वंजारी श्रीमंत झाले असं नाही होत माळी पण गरीब आहे वंजारी पण गरीब आहे पण आणखी आमच्यापेक्षा गरीब जे आहेत ना व्यंकटंबारी असतील जे रामोशी असतील पाल घेऊन फिरणारे ते लोक असतील बिरड असतील अशा जे लहान लहान विमुक्त भटक्या जाती आहेत ना ते तर अधिक गरीब आहे आणि म्हणून तर त्यांना आपण ब्रॅकेटमध्ये ठेवलेलं आहे की त्यांच्यामध्ये कोणाची घुसखोरी होऊ नये तर अजून यांचंच काही होत नाही साडेनऊ टक्के दहा टक्के सुद्धा अजून ना मिळाले नाही आहेत सत्तावीस टक्के आपण मागतोय सरकारमध्ये आता तर दुसरं कोणाला काय भेटणार आमचं म्हणणं का वेगळं त्यांना द्या आणि मिळालं होतं थोडीशी अडचण आहे आता दूर प्युरिटी क्युरेटिव्ह सुद्धा जे आहे त्यांनी त्याची सुद्धा तारीख लागलेली आहे तिथे सुद्धा तीन माहीत तीन न्यायमूर्ती बसलेले आहेत आयोग आहे मार्ग काढता मी पाय चलतो आणि ते चोवीस कसं नेते मला मी तर पाय आता कसं आयोग करणार मी आता हा त्याच्या आत करा आणि पण आमचा विषय ओबीसी आरक्षणाचा आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला मरा समाजाच्या चोपन्न लाख नोंदी सापडल्यात याचा अर्थ मराठा आणि कुणबी एकच आहे ओबीसीतून सर महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना आरक्षण पाहिजे आता तिथं नेऊन मला काय करत आहे हा एक मात्र खरं आहे की आम्ही ते नाकारणार नाही नाकारलेलं सुद्धा नाही पाच महिन्यापासून नाही मी आधीपासूनच म्हणतो फक्त शंका आहे एन टी विजेन टी सारखं धनगर वंजारी बांधवासारखं ते टिकणार का ही शंका आहे आम्हाला नसतं ते थोडं नाकारलेलं आहे सिक्युरिटी पिटिशनच या आंदोलनामुळे या मराठा समाज एक झाल्यामुळंच झालेली राज्यातल्या गोरगरिबांमुळेच ती क्युरिटी पिटीशन सरकारनं दाखल केले सरकारनं त्यामुळं त्याच्या शंका नाही पण आमच्या भविष्यातून मागणी कसा मान सन्मान द्यावा यासाठी सुसंस्कृत असणं गरजेचं आहे ज्यांना दोनशे बेकायदा पिस्तूल खरेदीचा भुजबळ माहिती दिलेली आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की पिस्तूलवाली आजूबाजूला असताना सुस्कुल कसा आहे कामातून जायचा अंदाज दिसतो हो तेव्हा माणूस मला तर तो धाकच पडला हवा त्याचा सुसंस्कृतपणा तुमच्याकडून काय शिकवा बरं भुजबळ साहेब सुधरा आज भुजबळ साहेब म्हणतो तुम्हाला सुधरा बसायचा श्वाक तुम्हाला शेवटी या राज्यातला एक अभ्यास माणूस मला मलाही टेन्शन येऊन बा तुम्हाला झटका बसला तो नाही आम्हाला असं पागल होऊन द्यायचा इतका चांगला माणूस मलाही बेकार वाटायला लागले आता काय बरळ माणूस येऊ बाप काय झाला सण बर तुम्हाला सांगा तरी महाजन साहेबाला तीनदा सांगितलं जाऊन द्या फाटकून तर ते नाही